एका ठिकाणी एका परिसरामध्ये एका एकोणावीस वर्षीय तरुणीचा मृतदेह आढळलेला होता. पोलिसांना त्याची माहिती मिळाली. पोलीस घटनास्थळी आले, पंचनामा केला आणि त्या तरुणीची ओळख पटवली. त्या तरुणीनं ज्या रंगाचे कपडे घातले त्या रंगावरून, तिच्याकडं असणाऱ्या बॅगवरून त्या तरुणीची ओळख पटवली आणि ओळख पटवल्यानंतर या घटनेची माहिती तिच्या घरच्यांना देण्यात आली. घरच्यांना जेव्हा माहिती देण्यात आली, जेव्हा हे संपूर्ण प्रकरण उघड झालं तेव्हा धक्कादायक माहिती समोर आली. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला ऑन करायला विसरू नका. आता हे जे संपूर्ण प्रकरण आहे ते आहे आपल्या महाराष्ट्रातीलच पालघर तालुक्यातील मुरबे इथं घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी राहणारी एक एकोणावीस वर्षीय तरुणी होती स्नेहा नावाची, आणि याच परिसरामध्ये राहणारा एक सुमित नावाचा तरुण होता एकवीस वर्षीय. दोघंजण शेजारी शेजारी होतं, एकमेकांच्या जवळपास राहत होते आणि दोघंजण जवळच्याच एका कारखान्यामध्ये कामसुद्धा करायचे. मग एक दिवस असंच दहा जून दोन हजार चोवीसला हे दोघंजण मोटरसायकलवरून नेहमीप्रमाणे सकाळी आठच्या सुमारास कंपनीमध्ये कारखान्यामध्ये काम करण्यासाठी निघाले. आता काम करण्यासाठी निघाले असता एकमेकांसोबत बोलू लागले, भेटू लागले आणि गप्पा मारत मारत गाडीवरून जाऊ लागले. पण मात्र काही अंतरावर गेल्यानंतर एक कुंभवली नावाचं गाव आहे आणि त्या कुंभवली गावाजवळ गेल्यानंतर या दोघांमध्ये जरा बोलता बोलता वादविवाद झाला, मोठ्या प्रमाणात भांडणं लागले. भांडणं लागले यांच्या रस्त्यामध्येच भांडणं लागल्यामुळं आजूबाजूचे लोक त्या ठिकाणी जमा झाले आणि आजूबाजूचे लोक जमा होत असतानाच तोपर्यंत या तरुणाने त्या तरुणीच्या प्रियकराने एक दगड उचलला आणि त्या तरुणीच्या डोक्यात जोरदारपणे मारला. आता हे गावकऱ्यांनी बघितलं, त्या तरुणाला पकडलं, मारू नको मारू नको सांगितलं, ते भांडणं सोडवले, तिच्या डोक्याला काहीतरी बांध नाही तिला लव लवकर जवळच्या दवाखान्यामध्ये ने असं सांगितलं. ते तरुण त्या गावकऱ्यांना म्हणा बाजूला होणे म्हणे, लवकर हिला दवाखान्यात नेतो. त्या तरुणीला गाडीवर बसवलं आणि तो तरुण त्या तरुणीला घेऊन त्या ठिकाणाहून मोटरसायकलवरून निघून गेला आणि निघून गेल्यानंतर पुन्हा वापस आलाच नाही, वापस मिळालाच नाही. मग जेव्हा उशीर झाला तरी ती तरुणी घरी पोहोचली नाही. अजून ती तरुणी घरी का आली नाही, घरचे वाट पाहत होते. मग काही वेळानंतर त्या लोकांनी जे भांडणं ऐकले होते, बघितले होते, त्या लोकांनी ती माहिती त्या तरुणीच्या घरापर्यंत पोहोचवली, घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. कारण की नेहमी जाणं येणारे तरुण तरुणी होते, त्या आजूबाजूचे लोक त्यांना ओळखत होते, म्हणून त्यांनी घटनेची माहिती त्या तरुणीच्या घरी दिली. घरच्यांनी तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. पोलिसांनी गांभीर्यानं दखल घेतली. एक पथक ज्या दिशेने ते तरुण गेलाय त्या दिशेनं पथक पाठवलं आणि त्या ठिकाणी संपूर्ण पाहणी केली. मग पाहणी केल्यानंतर त्या ठिकाणचा जो एक परिसर आहे त्या परिसरामध्ये एकलारे नावाचं गाव आहे, त्या गावाजवळ खाडी आहे आणि त्या खाडीच्या परिसरामध्येच त्यानं त्या तरुणीचा मृतदेह फेकलेला होता. कारण की तो तरुण त्या तरुणीला दवाखान्यात घेऊन गेला नाही, उपचार करतो म्हणून सांगितलं आणि तिच्यावर उपचार केला नाही. तिच्या डोक्यात दगड लागलेला होता, गंभीर स्वरूपाने ती जखमी झालेली होती. त्याच अवस्थेत त्यानं तिला गाडीवर बसवलं आणि वाटेमध्ये तिचा जीव गेल्यानंतर मोठ्या प्रमाणात रक्त गेल्यानंतर तिला त्या खाडीमध्ये सोडलं, फेकून दिलं आणि तो त्या ठिकाणाहून पसार झाला. आता पसार झाल्यानंतर पोलिसांनी तो मृतदेह ताब्यात घेतला होता, पोस्टमॉर्टमसाठी दवाखान्यामध्ये पाठवला होता आणि गावकऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे आणि तिच्या आईवडिलांनी सांगितल्याप्रमाणे तो जो आरोप आरोपी सुमित नावाचा तरुण होता, एकवीस वर्षीय, त्याच्या पोलिसांनी शोध घेतला. शोध घेतल्यानंतर तो सातपाडी या ठिकाणी असल्याचं समजलं. पोलिसांनी त्याला तात्काळ ताब्यात घेतलं, अटक केली आणि त्याच्यावर आता कायदेशीर कारवाई सुरू आहे. पण मात्र जेव्हा त्याला विचारलं की तू नेमकं हे का केलंस, त्या तरुणीला का मारलं, हा जेव्हा एक मोठा प्रश्न तयार झाला होता तेव्हा त्यानं सांगितलं की ती जी तरुणी आहे आणि हा जो तरुण आहे या दोघांचं एकमेकांप्रती प्रेम होतं, दोघांना लग्न करायचं होतं, लव्ह मॅरेज करायचं होतं. पण मात्र तरुणींची तरुणीची का कडच्या घरच्यांना याला विरोध होता, ते या लग्नाला नाही म्हणत होते आणि तिच्या मोठ्या बहिणीचा नेमकाच काही दिवसांपूर्वी साखरपुडा झालेला होता आणि ते घरचे हिच्या लग्नाला नाही म्हणत होते, म्हणून हा त्या तरुणीला घरच्यांना रेडी कर, घरच्यांना रेडी कर म्हणत होता, घरचे रेडी होत नव्हते, म्हणून या तरुणी आरोपीला त्या तरुणीचा राग आला आणि त्यानं तिच्या डोक्यात दगड घालून तिला ठार केला. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय. आता प्रेमानं त्यानं तिला सांगितलं, तिच्या घरच्यांना जर सांगितलं असतं तर तिचा जीव गेला नसता आणि याचं पुढचं आयुष्यसुद्धा जेलमध्ये गेलं नसतं. ज्या तरुणीवर त्यानं प्रेम केलं त्याच तरुणीला ठार केलं. अशी धक्कादायक घटना या पालघरमध्ये घडलेली आहे. एकंदरीत समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये ज्या पद्धतीनं घडतंय आम्ही तेच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही, पण लोक असं करतायत, जे घडतंय तेच आम्ही तुम्हाला सांगतो. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणामध्ये जे घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.